यदक्षरमनाख्येयम आनंदमज केवलम श्रीमन्निवृत्तिनाथेति ख्यातं दैवतमाश्रये. आत्ता सांगितलं तसं पहिल्या श्लोकाचा अर्थ पुन्हा एकदा समजून घ्या की यत म्हणजे जे, अक्षर म्हणजे जे अविनाशी आहे, क्षरचा अर्थ नाश आणि अक्षर म्हणजे नाश न पावणारं, अनाख्येयम म्हणजे ज्याचं वर्णन करता येत नाही. आता आपल्याला ज्या ज्या दृश्य गोष्टी आहेत त्या सगळ्याचं आपण वर्णन करतो नाही का. आता आम्ही समजा मिरजेला जाऊन आलो तर त्या मठाचं वर्णन किंवा जिथे भागवत कथा झाली त्या मंदिराचं, तिथं पण अगदी मुरलीधराची छोटीशी मूर्ती होती एकट्याची, फार सुंदर होती, मोहक होती, असं आपण त्याचं वर्णन करू शकतो. म्हणजे आख्य, आख अधिक ख्या धातू आहे, सांगणे, त्याच्याबद्दल वर्णन करणे. पण अन म्हणजे नाही, ज्याचं वर्णनच करता येत नाही, ज्याचं शब्दांनी वर्णन करता येत नाही, करण्यास अशक्य आहे, असं जे अद्वैत आहे, असं हे निवृत्तीनाथ नावाचं तत्व प्रसिद्ध आहे आणि त्याच किंवा दैवत प्रसिद्ध आहे आणि त्या दैवताचा मी आश्रय घेतो. मी आता सांगत होते की गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः गुरु साक्षात परब्रह्म किंवा परमब्रह्म, कोणी दोन्ही वापरतात, तस्मै श्री गुरवे नमः. तर या गुरूंना परब्रह्म स्वरूप मानलेलं आहे आणि ज्ञानदेव स्वतः त्या परमात्म्याला, परमपूजनीय आपल्या गुरूंना, निवृत्तीनाथांनाच हे तत्व म्हणून ओळखत आहे. आणि त्यांच्या ठिकाणी अद्वैत उरलेलंच नव्हतं. आपण बघा अजून भेद मानतो की हां, शिकवणाऱ्या या ताई वेगळे आहेत, आम्ही शिकणारे वेगळे आहोत, किंवा तो ग्रंथ वेगळा आहे. हे सगळं एकच आहे, या सगळ्यामध्ये एकच तत्व भरून राहिलेलं. आज आम्ही प्रवास जेव्हा करत होतो तेव्हा हे म्हणाले की माझ्या डोक्यात काही असं वेगळेपण येतच नाही. बरोबर आहे ना, मग त्याच परिस्थितीत आपण त्या एका स्तरावर जायचे, त्या लेव्हलला आपल्याला पोहोचायचे. मग सगळे पशु पक्षी प्राणी मात्र सगळ्यांमध्ये एकच परमतत्व परमात्मतत्व भरून राहिलेलं आहे. हे ज्या वेळेला आपल्याला खऱ्या अर्थानं रिअलाईज होईल, समजेल, अनुभवलं अनुभवता येईल, त्यावेळेला आपल्याला कुठलाही ग्रंथ समजला असं म्हणता येईल. म्हणून या ग्रंथाची सुरुवात ही एका श्लोकाने झालेली आहे. असे पाच श्लोक त्यांनी रचलेले आहेत आणि पाच श्लोकांचं वर्णन आपल्याला हळूहळू हळूहळू समजून घ्यायचे आणि मग प्रत्यक्ष ग्रंथाला प्रारंभ होतो.
ते बघून घेतो आणि आपण उद्या दोन तीन मॅडम उद्या नाही, आता उद्या आणि प्रवासावर असणार आहे दिवसभर.
तर त्याच्यावर आपले जे स्वरूपानंद आहेत त्या स्वरूपानंदांनी छान असं काव्यमय किंवा अभंग अमृतानुभव रचलेला आहे.
पुण्यात येणार, पुण्यातनं संगमनेरला जाणार. हो हो बघतो बघतो ना बघतो.
आणि ते म्हणतात, श्रीमन महागणाधिपतये नमः, श्री सरस्वत्यै नमः, श्री सद्गुरु गणेशनाथाय नमः.
हो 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 माझ्याकडे नाही आता जे वगैरे आहेत आपल्याला गुगलवर सगळं बघता येईल. हो हो हो.
आनंद स्वरूप स्वभावे जे होय, अनादि अव्यय निर्विकार.
हो हो.
आनंद स्वरूप स्वभावे जे होय, अनादि अव्यय निर्विकार. ऐश्वर्यमंडित श्री निवृत्तीनाथ म्हणून विख्यात असे जे का. ऐश्वर्यमंडित, ऐश्वर्य म्हणजे आपली आपलं ऐश्वर्य हे त्यांना अभिप्रेत नाहीये. धन, धान्य, गाड्या, बंगले, महाल हे ऐश्वर्य नाही. त्यांचं ऐश्वर्य म्हणजे ईश्वरी सामर्थ्य. ईश्वराच्या ठिकाणचे गुण ज्याच्याजवळ आहेत तो ऐश्वर्य संपन्न. ऐश्वर्यमंडित श्री निवृत्तीनाथ म्हणून विख्यात असे जे का. तया दैवताचा घेतसे आश्रय, होय ना विषय वाचेसी जे. तर त्या दैवताचा मी आश्रय घेतो आणि तो वाणीचा विषय, अनाख्येय हा शब्द जो वापरलाय त्याच्यासाठी त्यांनी म्हणले अनाख्येय म्हणजे जो वाणीचा विषय होत नाही असा हा आहे असं सांगतात. अनेकांनी याच्यावर अभ्यास केलेला आहे. मी बोललेले होते की गुलाबराव महाराजांनी सुद्धा त्याच्यावर एक चौसष्टी नावाची टीका म्हणू किंवा हे केलेली आहे, भाष्य केलेलं आहे आणि त्याच्यामध्ये त्यांनीही सुंदर असं वर्णन केलेलं आहे. म्हणजे जे अविनाशी शब्दानं वर्णन करण्याला अशक्य आहे, आनंदमय अद्वैत असून जे निवृत्तीनाथ या नावानं प्रसिद्ध आहे त्या दैवताचा मी आश्रय करतो आणि म्हणजेच अनन्य भावानं मी त्याचं चिंतन करतो असं त्यांनी म्हटलेलं आहे. आता आत्मस्वरूपाचा हा अनुभव प्रत्येकाला नाही. ज्याला नाही अशा अज्ञानांना सगुण आणि निर्गुण हे दोन्ही भिन्न वाटतात. पण आपण जे सगळ्यांचे अभंग किंवा गीतं म्हणतो, सगुण निर्गुण ये तू गोविंदू रे तुझ सगुण म्हणो की निर्गुण रे तुझ सगुण म्हणो की निर्गुण रे.
म्हणून सगुण आणि निर्गुण हे कुणाला भिन्न आहेत? अज्ञानी लोकांना. पण जो ज्ञानी आहे त्या ज्ञानाला मात्र सगुण निर्गुण एकच वाटतं. म्हणून त्याला निवृत्तीनाथांच्या ठिकाणी तेच तत्व, अनाख्येय तत्व त्याला जाणवते, ज्ञानदेवांना जाणवते आणि ती त्यांना भिन्न वाटतच नाही. दोन्ही तत्वही भिन्न वाटतच नाहीत. म्हणजे अद्वैत ही एकमेव ब्रह्मवस्तू आहे, त्याच्या वाचून दुसरी यत्किंचितही वस्तू नाही. आपण जे म्हणतो की हे सगळं विश्व भरून राहिलेलं आहे, तर ते परमात्म्याचंच रूप आहे, परमात्म्याचंच विविध वैविध्य किंवा विविध असं रूप आहे, विविधतेनं भरलेलं. आपण हे विश्व वेगळं, आता या ग्रंथामधला हा महत्त्वाचा भाग लक्षात घ्यायचा आहे की हे विश्व वेगळं आणि परमात्मा वेगळं हे नाहीच आहे, हे सगळं एकरूपच आहे, एकच आहे. आणि जे ज्ञानी पुरुष आहेत, ज्ञानी संत आहेत, त्यांचा हा अनुभव असतो. त्यामुळं सगुण निर्गुणाचा भेद या अज्ञानाच्या उपाधीमुळे येत असतो. ज्ञानी माणसाच्या दृष्टीला तो भेद अजिबात जाणवत नाही. अद्वैत रूप असंच हे परमात्म रूप आहे आणि ते पूर्ण ब्रह्म आहे किंवा परब्रह्म आहे असाच त्यांचा अनुभव असतो. आणि ज्ञानदेवांनी हा अनुभव घेतलेला आहे. त्या अनुभवातून हे अनुभवामृत किंवा अमृतानुभव ते रचत आहेत किंवा सांगत आहेत. म्हणजे ते अद्वैत ज्ञानीच आहेत. आणि ज्याला अज्ञान अद्वैत समजलं नाही ते सगळे अज्ञानी आहेत. मग भले त्यांनी कितीही डिग्र्या घेतलेल्या असू द्यात, कितीही उपाधी असू द्यात, कितीही ग्रंथ अभ्यासलेले असू द्यात, अगदी वेदा काय म्हणू आपण वेदज्ञ असू, वेदातले पंडित असू, पण जोपर्यंत ते भेद मानत असतील तोपर्यंत हा ज्ञानी खऱ्या अर्थानं समजला जात नाही किंवा संतांच्या भाषेत तो अज्ञानीच आहे. आपल्याला व्यवहारातली पण खूप उदाहरणं लक्षात येतात. संतांनी ज्या प्रत्येकाला म्हणजे अगदी ज्ञानदेवांनी सुद्धा त्यांच्या दृष्टीनं तो महिष म्हणून तिथं आपण मगाशी म्हणले वेद महिषामुखी बोलाविले, त्यांच्या दृष्टीनं तोही एक परमात्माच आहे. त्यामुळे त्याच्या मस्तकावर हात ठेवल्या ठेवल्या त्याला वेदाचे शब्द बोलता यायला लागले, वेद त्याच्या मुखातून बोलले गेले. आपण म्हणलं असं कसं शक्य आहे? किंवा आता अगदी रोजच्या जीवनामध्ये सुद्धा बघा, सगळे पशु पक्षी प्राणी यांच्यामध्ये तेच तत्व भरून राहिलेलं आहे. आता काल अगदी सोप्या सोप्या गोष्टीतनं आपल्याला कळतं की मगाशी पुन्हा तो आंब्याचाच दृष्टांत मी सांगितला, पण मला अजूनही काही जे व्यवहारात हे तत्त्वज्ञान आणतात किंवा अद्वैत मानतात असे लोक आत्तासुद्धा आपल्याला भावतात बघा. अगदी काल परवा कोणीतरी व्हॉट्सअपवरच पाठवले होता मेसेज, पण मला तो फार आवडला की एक असे सद्गृहस्थ आहेत, बऱ्यापैकी असेल त्यांच्याकडे धन धान्य समृद्ध, पण मन मोठं पाहिजे हो. जे गरीब आहेत, अनाथ आहेत आणि त्यांच्यापर्यंत मगाशी म्हणलं तसं ते हापूसच्या आंब्याचं दान त्यांनी सुरू केलं. कसं सुरू केलं? आधी छोटे छोटे डबे विकत आणले असतील, हजारोंनी आणले असतील. रोज ते आंब्याच्या पाट्याच्या पाट्या भरपूरच्या भरपूर राशीच्या राशी आणतायत, ते छान कापतात, त्याचे तुकडे करतात आणि डब्यामध्ये भरून ते एवढं मोठ्या बॉक्समध्ये घेऊन किंवा गाडीमध्ये घेऊन जातात जिथे जिथे ही अशी गरीब मुलं असतात तिथे, आणि ओळीनं एकेकाच्या हातामध्ये ते देतात. त्यांच्या चेहऱ्यावरचा जो आनंद आहे ना तो दुसऱ्या कशातून मिळणार नाही. त्यांनी खरं ते तत्त्वज्ञान, हे जे अद्वैत तत्त्व म्हणतीये, हे खरं जाणलेलं असतं आणि ती मुलं इतकी खुश होत आहेत. तसं आपण बघा, आपण सगळ्या उत्सवाचा किंवा आपल्या समृद्धीचा आनंद घेत असतो, पण ज्याला ते मिळत नाही त्याला जर आपण ते दिलं आणि त्याचा खरा खरा जो निखळ आनंद आहे तो जर आपण मिळवला तर आपल्याला खूप आनंद होईल. आणि तशा प्रकारे आपण व्हायला पाहिजे. म्हणजे ते खरं अद्वैत तत्त्वज्ञान समजलं असं वाटेल. तशी आपण ही पहिल्या ओवी म्हणजे पहिल्या श्लोकाचा थोडासा आज आढावा घेतलेला आहे. मला असं वाटतं की आपण ज्यो ज्योत्स्ना ते इथे थांबूयात. एक शेवटची प्रार्थना म्हणते आणि उद्याला मग जास्त, हां, कारण उद्या जास्त लोक येतील ना त्यावेळेला मग जास्त बोललेलं मला वाटतं चांगलं होईल.
हा चालेल. हम्म. हो.
ज्ञानदेवांची जी आरती येते तीच सध्या आज सगळे म्हणूया वाटलंच तर.
बरं.
फक्त एक श्लोक आधी म्हणते. इदमुपकर्तुं भुवनमंडलं समुदितमिव भास्करं सादरं वंदे ज्ञानेश्वरं. त्रिभुवनमाता भगवद्गीता लोकमंगला लोकविश्रुता लोकहितं संततं ध्यायता येन ज्ञानेश्वरी विरचिता श्रित्वा प्राकृतगिरं सादरं वंदे ज्ञानेश्वरं सादरं वंदे ज्ञानेश्वरं. आरती ज्ञानराजा महाकैवल्य तेजा सेविती साधू संत मनुवेधला माझा आरती ज्ञानराजा.
लोपले ज्ञान जगी हित नेणती कोणी, अवतार पांडुरंग नाव ठेविले ज्ञानी, आरती ज्ञान राजा. कनकाचे ताट करी उभ्या गोपिका नारी, नारद तुंबरू हो सामगायन करी, आरती ज्ञान राजा. कनकाचे ताट करी उभ्या गोपिका नारी, नारद तुंबरू हो सामगायन करी, आरती ज्ञान राजा. प्रगट गुह्य बोले विश्व ब्रह्मची केले, रामा जनार्दनी पायी मस्तक ठेविले, आरती ज्ञान राजा. महाकैवल्य तेजा सेविती साधू संत मनु वेधला माझा, आरती ज्ञान राजा. ज्ञानेश्वर महाराज की जय. पंढरीनाथ भगवान की जय.
जय. जय.
जय तू श्रीकृष्ण, जय तू ज्ञानेश्वर. आज कोण कोण आले जरा ओळख करून घेऊया.
जय श्रीकृष्ण.
बहुतेक ओळखीचेच दिसत आहेत सगळे.
जय.